Ambegaon तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे कळंब, एकलहेरे आदी गावातील घोड नदी शेजारील शेतजमीन तसेच शेतपिके पूर्णपणे नष्ट झाली असून महसूल प्रशासनाने लवकरात लवकर पंचनामे करून भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. अगोदरच शेतमालाला बाजारभाव नाही, त्यात हे अस्मानी संकट शेतकऱ्यानं जगावं तर जगावं कसं, असा प्रश्न उपस्थित झाला असून मायबाप सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे.
प्रमाणात आहे ना, नदीला पूर आलेला आहे, सारखा पाऊस चालू आहे, अतिवृष्टी चालू आहे. तुम्ही इथले स्थानिक नागरिक आहात, ग्रामपंचायत सदस्य आहात, काय सांगणार लोकांना?
या ठिकाणी मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मुसळधार पाऊस या ठिकाणी होतो आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा झाली आहे. त्याचप्रमाणे आपल्या आंबेगाव तालुक्यात आपल्या भीमाशंकर क्षेत्रात, डिंबे धरण क्षेत्रात देखील मुसळधार पाऊस त्या ठिकाणी पडत आहे आणि 33,000 क्युसेसने या ठिकाणी नदीला पाणी सोडलेलं आहे. तरी मी नदीकाठच्या सर्व नागरिकांना, सर्व गावातील नागरिकांना आवाहन करतो की थोडंसं सावधान राहावं. पाण्याचा ओघ वाढता आहे, नदी संपूर्ण दुथडी भरून वाहत आहे. आपण या ठिकाणी पाहता संपूर्ण नदीपात्र हे पाण्याने भरलेलं आहे. काठोकाठ अजूनही पाणी वाढण्याची शक्यता आहे. पाऊस थांबायचं नाव घेत नाही. डिंबे धरण क्षेत्रातसुद्धा अजूनही पाऊस त्या ठिकाणी चालू आहे. त्यामुळं नदीकाठच्या गावातील गावाच्या शेजारी लोकांनी थोडंसं काळजी घ्यावी असं मी या ठिकाणी सांगतो.
गायी असतील, म्हशी असतील, त्यांच्या गोठे नदीच्या कडेला असतील, त्यांना काय सांगणार तुम्ही?
गाई गोठे ज्यांचे नदीच्या कडेला आहेत त्यांनी तर नक्कीच स्थलांतर आपल्या करून घ्यावे, कारण काही ठिकाणी गाया वाहून गेलेल्या आहेत, पिकाच्या पिकं वाहून गेलेली आहेत. मग आपण त्या मानाने आपल्याला पाऊस एवढा नाही आहे, तरी पण आपण नदीकाठच्या शेतकऱ्यांनी आपली गाई गुरे जे असतील ते साईडला न्यावं.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.